नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर ही मांजर आहे ती आमची बेला आहे आणि कुत्रा आहे तो जेनी आहे. तर ह्या दोघांची ती ठराविक जागा असते की जेव्हा पण मी किचनमध्ये काय काम करते तर हे बाथरूम आणि किचनमध्ये जो पेस असतो तिथं बसलेले असतात, नाहीतर झोपलेले असतात, नाहीतर किचनच्या गॅलरीमध्ये असतात. आता बाहेर एवढा आवाज येतोय पण तरी देखील दोघी खूप शांत अशा झोपलेल्या आहेत. नाहीतर दोघींची दिवसभर खूप मस्ती चालू असते, दोघी एकमेकीच्या पाठीमागे नुसते पळत असतात. आता खूप शांत असे झोपलेले आहेत. तर आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. तर त्याच्यासाठी मी कोथिंबीरची मोठी पेंडी आणलेली होती. आता थोडासा भाजीपाला स्वस्त झालेला आहे, तर कोथिंबीरची खूप मोठी पेंडी होती, त्याच्यामुळे म्हटलं की थोडीशी कोथिंबीर साईडला काढून आपण कोथिंबीर वड्या बनवावेत. तर आता हे पेंडीचं आपल्याला प्रमाण तर सांगता येणार नाही आहे, पण माझी एवढी कोथिंबीर झालेली आहे त्याच्यासाठी मी दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक कट करून घ्यायचं आहे, दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर कोथिंबीर मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, त्याच्यातलं सगळं पाणी निथळायला साईडला काढून ठेवलेलं होतं. आणि आता कोथिंबीर बाऊलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये मी एक चम्मच हळद घालणार आहे. त्याच्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये दळून घेतलेला जो मिरची आणि लसूण आहे ती देखील घालून घ्यायचा आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासाठी एक अर्धा किलो बेसन पीठ लागणार आहे. तर मी बेसन पीठ देखील बाऊलमध्ये काढून ठेवलेलं आहे. तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर एकदम कोरडी आहे. आता हे बेसन पीठ मी जे बाऊलमध्ये काढून घेतलेलं होतं ते देखील थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आपल्याला तेवढं बेसन पीठ घालायचं आहे जेणेकरून कोथिंबीरचा आणि बेसनचा चांगला गोळा तयार होईल. तर हे तीळ आहे जे मी साफ करून ठेवले होते ते तीळ देखील घातलेले आहेत. तीळ घातल्यामुळे आपल्या वड्यांना चव देखील चांगली येते आणि दिसायला देखील ते छान दिसतात. तर कोथिंबीर कोरडी असल्यामुळे बेसन पीठ त्याला चिपकत नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी देखील आपल्याला हातावर घेऊन थोडं थोडं घालायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. तर हे सगळं बेसन पीठ घालून मी चांगला असा मऊ गोळा तयार करते.
तर मीठ घालताना आपण थोडंसं कमीच घालायचं. जेव्हा आपला हा गोळा तयार होतो त्यावेळी थोडासा टेस्ट करून आपल्या आवडीनुसार पुन्हा मीठ घालून घ्यायचं आहे. कारण ज्यावेळी आपण कोथिंबीर कट करतो तर ती खूप जास्त असं प्रमाण दिसतं, पण नंतर ना आपण जेव्हा बेसन घालून गोळा तयार करतो तर त्याचं प्रमाण कमी होतं. तर त्यानुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे आणि मी हाताला देखील तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून जे आपण गोळे तयार करणार आहोत ते आपल्या हाताला चिपकणार नाही आहेत आणि चाळणीला देखील चिपकणार नाही आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे गोळे तयार करून घेऊ शकता. तर एकीकडे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला देखील चांगली उकळी फुटलेली आहे. तर हे वडे माझे तयार झालेले आहेत. आता ह्याच्यावर मी चाळण ठेवते आणि झाकण ठेवून वीस मिनिटासाठी उकडण्यासाठी ठेवणार आहे. वीस मिनिटं तर झालेली आहेत. आता आपण पाहूया हे वडे उकडलेत का. तर चाकूच्या साहाय्याने पाहायचे आहेत. तर हे वडे आपले चांगल्यापैकी उकडलेले आहेत. तर आता हे चाळण साईडला काढून दहा पंधरा मिनिटासाठी थंड करायला ठेवायचे आहे. तर ह्या वड्या जेव्हा थंड होतात तेव्हा आपण व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत, कारण वड्या आपण हे गरम असताना कट करायला घेतल्या तर व्यवस्थित कट करता येत नाही, तर त्यांचे मधून तुकडे पर पडतात आणि थंड झाल्यानंतर ना व्यवस्थित कट होतात. तर अशा प्रकारे मी सगळे वडे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तर मी कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तर सगळे वडे हे तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि वड्या पटकन हलवायच्या नाही आहे. जेव्हा त्यांचा कलर ब्राऊन होतो त्यानंतर ना आपण वड्या ह्या आलटी-पलटी करून घ्यायच्या आहेत. तर वड्यांचा कलर एकदम ब्राऊन असा व्हायला लागलेला आहे आणि एकदम छान अशा वड्या तळलेल्या आहेत. तर ह्या वड्या तुम्ही चहासंगती खाऊ शकता किंवा जेवणासंगती तोंडी लावू शकता. वड्या छान अशा झालेल्या आहेत आणि ह्या वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार, अगर तुम्हाला जास्त कुरकुरीत हवे असतील तर जास्त त्यांना तळायचं आहे आणि थोड्याशा सॉफ्ट असतील तर नॉर्मल तळायच्या आहेत. तर वड्या आपल्या चांगल्या अशा तळून झालेल्या आहेत. तर त्यांना आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तर आज मी दुपारच्या जेवणासाठी भाताची खिचडी बनवलेली आहे, तसंच कांदा टमाटरची कोशिंबीर बनवलेली आहे आणि त्याच्याबरोबर ही वड्या आहेत तोंडी लावण्यासाठी.
तर हे वड्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या तळून घेणार आहेत. आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला माझी ही कोथिंबीर वडीची रेसिपी देखील कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. Bye, thank you.